नमस्कार, मी गृहिणी रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पत्तागोबीपासून मस्त झणझणीत आणि पोटभरीचा मुलांना आवडणारा म्हणजे सर्वांना आवडणारा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला पत्तागोबी हवी आहे. तर इथे मी पत्तागोबी घेतलेली आहे, त्याचबरोबर शिमला मिरची, टोमॅटोसुद्धा घेतलेले आहे. तर आपण आता हे सर्व कट करून घेऊया. तर इथे आपण सर्वप्रथम पत्तागोबीची वरची साल काढून घेऊया आणि पत्तागोबीला कट करून घ्यायचं आहे. तर पत्तागोबी आपण कट करून घेऊया. अर्धी पत्तागोबी बाजूला ठेवूया आणि अर्धी पत्तागोबी आपण कापून घेऊया. या पद्धतीने पत्तागोबी आपल्याला कट करून घ्यायची आहे. पत्तागोबीचे स्लाईस छान बारीक बारीक यायला हवे, त्यासाठी या पद्धतीने आपल्याला पत्तागोबी कापायची आहे. त्यानंतर आपण इथे गाजरसुद्धा कट करून घेऊया. गाजराचे सुद्धा छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपले गाजर ही आपल्या रेसिपीमध्ये छान दिसतील. त्यानंतर शिमला मिरचीसुद्धा याच पद्धतीने कट करूया, लसूणसुद्धा कट करून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा थोडीशी कट करायची आहे, म्हणजे चवीला छान तिखटपणा येईल. पत्तागोबी, गाजर आणि शिमला मिरची, लसूण हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. हिरवी मिरचीसुद्धा यामध्येच टाकून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने हे आपण सर्व कट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये वरून थोडी कांद्याची पातसुद्धा आपण टाकून घेऊया. त्यानंतर याला सर्व एकत्र एका बाजूने करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर कोरडे मसाल्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, लाल मिर्च टाकून घेतलेले आहे आणि काळे मिरेसुद्धा टाकलेले आहे. एक चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि एक चम्मच मैदासुद्धा इथे टाकलेला आहे. आता याला एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी छान पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बाजूला राहिलेली जी आपली पत्तागोबी होती ती किसून पाणी काढून घेतलेली आहे, म्हणजे हे पूर्ण ड्राय केलेलं आहे. आता हे सुद्धा यामध्ये एकत्र करायचं आहे. पूर्ण पत्तागोबी आपल्याला इथे लागणार आहे. हे एकत्र केल्यानंतर याचे छान असे बॉल्स बनवायचे आहे. तर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हा परफेक्ट बसलेला आहे. त्यानंतर थोडा जर लागला तर तुम्ही टाकून घेऊ शकता. पाणी सुटलं तरच लागतो, पण तो मैदा मैदा लागेल. त्यासाठी आपण ज्या भाज्या आहेत त्या छान पाण्यामध्ये नितळून घ्यायच्या. ज्या आहेत आपण कट केलेल्या त्या सुक्या सुक्याच हव्या, त्यामध्ये पाणी नकोच. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा आता आपल्याला काय करायचं आहे की आपली जी कढई आहे ती आपण गॅसवर ठेवून घेऊया आणि यामध्ये तेल टाकून आपण जे बॉल्स बनवले ते पूर्ण फ्राय करून घेऊया. तर डीप फ्राय करायचे आहेत. छोटे छोटे जे बॉल्स आपण बनवले पाच मिनिटासाठी डीप फ्राय करून घेऊया आणि या पद्धतीनेच हे सर्व बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहे. रंग किती छान आलेला आहे आणि सुंदररित्या आपले बॉल्स हे छान तळून झालेले आहेत. पत्तागोबीचे हे सर्व बॉल्स आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया, म्हणजे हे थोड्या वेळ थंड होऊन जातील आणि दुसरी बॅच आपण तळायला घेऊ शकू. तर याच पद्धतीने आपण सर्व जे पत्तागोबीचे बॉल्स बनवलेले आहेत ते काढून घेतलेले आहेत. तर खूप छान गरमागरम हे पत्तागोबीचे बॉल्स आपले तयार झालेले आहेत. आता या कढाईमध्ये तेल, जिरं आणि लसूण, हिरवी मिरची टाकून, कांदा आणि शिमला मिरची टाकून सर्व भाज्या टाकून हे सॉटे करून घ्यायचं आहे. याला छान होऊ द्यायचं आहे, हे म्हणजे याचा रंग बदलेपर्यंत याला होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये काळे मिरे, मीठ टाकून छान परतवून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो सॉस, चिली सॉस आणि थोडं सोया सॉस टाकून पुन्हा याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये वाटल्यास थोडं पाणी आपण ॲड करायचं, म्हणजे आपल्या सर्व भाज्यांनाही लागेल. त्यानंतर एक चम्मच कॉर्नफ्लॉवरची स्लरीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. ते टाकून घेतल्यानंतर या पद्धतीने आपलं सारण तयार होईल. पुन्हा यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे काय होईल, आपली ग्रेव्हीही खूप छान तयार होईल. आता याच पद्धतीने आपल्याला हे सर्व बनवल्यावर आपले जे बॉल्स आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. मस्तपैकी गरमागरम पत्तागोबीचे बॉल्स आपले तयार झालेले आहेत. खूप छान लागतात आणि या ग्रेव्हीमध्ये हे छान शिजल्यानंतर आणखीनच आतमध्ये या याची ग्रेव्ही गेल्यावर खूप छान लागतात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. यालाच तुम्ही पत्तागोबीचे Manchurian म्हणू शकता, पण इथे मी पत्तागोबी बॉल्स म्हणत आहे, कारण की हे ग्रेव्हीमध्ये खूप छान उकडल्या गेलेले आहेत. सुके जर असते तर आपण याला पत्तागोबी Manchurian म्हटलं असतं, तर आपण याला ग्रेव्हीवाले Manchurian म्हणूया. आणि मुलांना हे गरमागरम थंडीमध्ये दिले तर मुलं आवडीनं खातील आणि घरातील सर्वांनाच हे आवडणारा पदार्थ आहे. तुम्हाला हे पत्तागोबीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांना शेअर करा. कमी वेळात होणारी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. हे बॉल्स तुम्ही तसेही जेवणासोबत, भातासोबत किंवा वरण भातासोबत तळून खाऊ शकता. खूप छान लागतात. धन्यवाद.